शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर विवेक सवडे. शेतकरी मित्रांनो, आता खरीप पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पिकांची जी लागवड होती आहे ते पीक म्हणजे कोबीवर्गीय पीक. त्यामध्ये पत्ताकोबी असेल, फुलगोबी असेल, ब्रोकोली असेल आणि अन्य काही असेल. जे काही माझे बांधव नर्सरीमध्ये या कोबीवर्गीय पिकांची जे काही सीडलिंग तयार करतात, या सीडलिंगवर सध्या महत्त्वाची कीड येणारी म्हणजे DiamondbackMoth, जिला मराठीमध्ये आपण चौकोनी ठिपक्यांचा पतंग असं म्हणतो. शेतकरी मित्रांनो, या किडीची जी काही सर्व अवस्था आहे ती पंचवीस ते तीस दिवसामध्ये कंप्लीट होतीये आणि नर्सरी अवस्थे म्हणजे आपलं जे प्लांट आहे, आपलं ते कोबी वर्गीय पिकाचं जे झाड आहे हे दोन लीफ स्टेज किंवा तीन पानं या स्टेजमध्ये असताना याच्यावर ह्या किडीचा मुख्य प्रादुर्भाव सुरुवातीपासून आपल्याला दिसून येतोय. तर शेतकरी मित्रांनो, या किडीचा प्रादुर्भाव नर्सरीमध्ये टाळण्यासाठी आणि नर्सरीमधून लोकांपर्यंत, कास्तकारांपर्यंत गेल्यावर शेतामध्येही टाळण्यासाठी सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे काही महत्त्वाचे प्रोडक्ट आहेत, ते आज आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्या नर्सरी अवस्थेमध्ये तुमच्या नर्सरीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव म्हणजे पानावर जर असं कुरतडल्यासारखं दिसत असेल आणि पाने थोडे खालच्या बाजूने तिचा पापुद्रा राहील आणि खालच्या बाजूने खाल्ल्यासारखं दिसत जर असेल तर या चौकोनी ठिपक्यांच्या आळीचा आळी जी आहे, पतंग आहे, यांच्या आळीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला नर्सरीमध्ये दिसून येतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपली जर एका एकराची नर्सरी असेल तिथं किमान चार ते पाच सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे Bio Phero P X LURE लावणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचनुसार प्रादुर्भाव दिसताच आपल्याला Sun Bio Meta, Sun Bio VERTI किंवा सन बायो बेव्हीगार्ड या जैविक कीटकनाशकांची फवारणी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव थांबला जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी जे माझे कास्तकार बांधव आता या कोबीवर्गीय पिकांची लागवड करणार आहेत त्यांनी प्रति एकरी आठ ते दहा फेरोमोन सापळे त्यांच्या शेतामध्ये लावणं गरजेचं आहे. आणि प्रादुर्भाव दिसतात सन बायो व्हर्बॅटिम, ज्यामध्ये तीन मित्र बुरशी आपण सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजने दिलेल्या आहेत, त्या त्यांनी पाच एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करावी, जेणेकरून या किडीचं जे नुकसान आहे, या किडीचा जो होणारा प्रादुर्भाव आहे तो आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या नर्सरीमध्ये टाळला जाईल. धन्यवाद.